कसं लावते? लाव. ते देऊ. हां, धर. नखरी करते का तू लई? <laughs> हा हा, लाव बरं. कसं लावते? लाव. हां, आणि अजून एक, अजून एक. हां, <laughs> आता आधी बघा कसं लावते, कसं लावते तिकडे. लाव बरं. ते लाव ना. दोन दोन कशी लावत होती? आत्ता लावली होती बघ तू कसं लावली होती. येडे. हां, हो, छान दिसतंय. आणि हे पण लाव जुगड्या. हां, दोन्ही लावा जुगड्या. हां, दोन्ही. हां हां हां, आणि ते पण जुगडी. हे पण, हे पण, हे पण. हां, त्याच्यावर लाव. आता लय भारी लावली होती तर आता लाव नाही. खाली कशाला पाडती? 10 वेळा देऊ का तुला? हा, फटकी देईल आगाऊपणा केल्यावर. तू तुझंच घे आता. नाही देत मी. चल, तुम्हाला सारखं वाकवती. नाही देत. काय तुला मारीन. काय तू गंदी. हट हट. नाही देत, नाही देणार मी, नाही देणार, नाही देणार. तुम्हाला का सारखं वाकवती? मस्ती आली. नाही. पायात घालतात का? येडी येड तू गंडी.